तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असाल तर तुम्हाला हे सर्व वस्तू आता मिळणार आहे. आवश्यक किट, जे की आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणी, ज्यांनी नोंदणी केलेली आहे बांधकामकाराची, तर अशांना जे की किट इथं मिळणार आहे. तर अत्यावश्यक किट, तर आता यामध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ज्यांनी बांधकाम कामगार योजना यांचा ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, तर ज्यांना कोणाला भांडी वगैरे मिळालेली नसेल तर त्यांनी भांडी कशा पद्धतीने मिळवू शकता, त्याचप्रमाणे तुमच्या मुलाला मुलीला स्कॉलरशिप, त्याचप्रमाणे तुमच्या मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत, त्याचप्रमाणे अनुदान देखील दिले जाते. जर तुम्हाला घर वगैरे बांधायचं असेल त्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान देखील इथं दिलं जाते. तर तुम्हाला आता यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकता, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या जे की Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये आता तुम्हाला किटमध्ये कोणकोणत्या वस्तू जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत ते आपण इथं पाहणार आहे. तसेच बांधकाम कामगारांना हे जे वस्तू आहे ते आता वाटप इथं सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे यांना जीवन विमा देखील इथं दिला जातो. तर आता जे काही यामध्ये कोणकोणत्या अटी आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर मंडळातील नोंदणीकृत जे काही बांधकाम कामगार आहे ते यामध्ये पात्र असणार आहे, तर ज्यांनी नोंदणी केलेली आहे. तर आता यामध्ये जे काही वाटप इथं होणार आहे अत्यावश्यक वस्तू संच जे की त्यामध्ये मिळणार आहे. एक पत्र्याची पेटी म्हणजे एक पेटी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता बांधकाम कामगारालाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर जी की पत्र्याची पेटी झाल्यानंतर प्लास्टिकची एक चटई मिळणार आहे. काय मिळणार आहे? एक पत्र्याची पेटी, मोठीवाली एक पेटी तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे एक तुम्हाला प्लास्टिकची चटई तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलोची क्षमतेची कोठी, म्हणजे 25 किलो त्यामध्ये तुमचं अनाज मावेल अशी एक कोठी तुम्हाला देण्यात येणार आहे. तरी Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. पहिलं मिळणार आपल्याला पत्र्याची पेटी, दुसरं जे आहे प्लास्टिकची चटई, तिसरं जे आहे धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेची कोटी तुम्हाला एक मिळणार आहे. त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी कोटी 22 किलो, म्हणजे आता एक 25 किलो क्षमतेवाली कोटी तुम्हाला मिळणार आहे. दुसरी जी मिळणार आहे ती 22 किलो, त्यामध्ये तुमचं अनाज इथं मावेल, जे की 22 किलो क्षमतेवाली. त्यानंतर तुम्हाला एक बेडशीट मिळणार आहे. बेडशीट झाल्याच्या नंतर एक बेडशीट मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक चादर मिळणार आहे. बेडशीटसुद्धा मिळणार आहे, एक चादर मिळणार आहे. चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला हे जे आहे ते इथं मिळणार आहे. त्यानंतर ब्लँकेट एक मिळणार आहे तुम्हाला. बेडशीट, चादर आणि ब्लँकेट ते देखील तुम्हाला इथं मिळणार आहे. साखर ठेवण्यासाठी डब्बा, जे की साखर ठेवायची आहे त्यासाठी एक डब्बा मिळणार आहे. तर त्यामध्ये 1 किलो क्षमतेचा त्यामध्ये साखर इथं मावणार आहे, 1 किलोवाला. त्यानंतर आता आपण पत्र्याची पेटी देखील पाहिलेली आहे, प्लास्टिकची चटई देखील इथं पाहिलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेची एक कोटी मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा एक कोटी मिळणार आहे ज्यामध्ये 22 किलो तुमचं धान्य मावेल. त्यानंतर इथे बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी 1 किलो क्षमतेचा डबा. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी तुम्हाला एक डबा मिळणार आहे, जे की तुम्हाला त्यामध्ये 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो जे की तुमच्या चहा पावडर म्हणजे पत्ती त्यामध्ये मावेल. तर त्यामध्ये तुम्हाला अर्धा किलो क्षमतेवाला डबा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर एकूण 9 झालेले आहे. 10 नंबरला आहे वॉटर जे काही फ्युलियर म्हणजे वॉटर फिल्टर जे की एक तुम्हाला मिळणार आहे. तर आता वॉटर फिल्टर जे की 10 वस्तू आहे यामध्ये जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता बांधकाम कामगारांनाच हे 10 वस्तू इथे मिळणार आहे. वॉटर फिल्टर त्यामध्ये 18 लिटर पाणी मावेल. किती मावेल? 18 लिटर. तर एकूण 10 वस्तू आपण लगेच चेक करून घेऊ. एक पत्र्याची पेटी तुम्हाला मिळणार आहे, प्लास्टिकची चटई, धान्य साठवून ठेवण्यासाठी 25 किलो क्षमतेची कोटी, धान्य साठवून ठेवण्यासाठी एक 22 किलो क्षमतेची कोटी, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी 1 किलो क्षमतेवाला डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठी 500 ग्रामवाला एक डब्बा, त्यानंतर वॉटर फिल्टर जे की 18 लिटरवाला. तर असे एकूण जे की तुम्हाला 10 वस्तू इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर बांधकाम कामगार योजना या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता व संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यावरती तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.